तिसगावच्या शेतकऱ्याने कोथिंबीरीच्या शेतात फिरवला नांगर. शेतामध्ये राबून मोठ्या कष्टाने घेतलेल्या पिकाला कवडीमोल दर मिळाल्यामुळे उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने निराश झालेल्या शेतकऱ्याने आपल्या शेतातील कोथिंबीरीच्या शेतामध्ये नांगर फिरवत पीकच नष्ट केले आहे आणि आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली आहे. मात्र नांगरत असताना अचानक ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्याने तोही मोठा आर्थिक भुर्दंड त्याला बसला. तिसगाव तालुका चांदवड येथील शेतकरी बाजीराव बागुल यांनी 2 ते 3 बिघे कोथिंबीर लागवड केली होती. ती कोथिंबीर काढणीस आली आणि त्यातील काही मजूर लावून काढली. बाजारात नेली असता त्यास कवडीमोल भावाने विक्री झाली. त्यामुळे त्यांचा संताप अनावर झाला. मजुरांचे पैसे आणि गाडी भाडे देण्यासाठी त्यांना उसनवारी पैसे घेण्याची नामुष्की आली. तेथून घरी आल्यावर त्यांनी कोथिंबीरीच्या शेतात नांगर फिरवला. होणारा खर्च आणि एकरी उत्पादन खर्च याचा मेळ बसत नसल्याने या शेतकऱ्याने पीकच नष्ट केले आहे.
10-15 किलो होती.
10-15 किलो म्हणजे किती बिघ्यामध्ये करेल होती?
15. 2 बिघे.
2 बिघ्यामध्ये केली.
2 बिघे, 2 बिघे.
आणि काय आता मार्केट काय होतं मार्केट?
काहीच नव्हतं.
हां
300 रुपये, 100 रुपये तुपारी त्या.
हां हां.
100 रुपये.
म्हणजे हजार जुड्यांचे 100 रुपये फक्त.
काय? हा हा,
म्हणजे
100 150. तेव्हा काय खावा न्यावा का नाही? तिथं गाडी भाडं 200 रुपये, मजुराला 400 रुपये रोज द्यायचा. हं? मजूर जर भाडं 2000.
बरोबर.
तर ते घरातून पैसे कुठून घालावा म्हणून मग हे टाकू राहिलं ते करून. हे एवढं डोकं उपाटलं घरातून पोरांना 2-3 हजार, 5,000 रुपये घातले तेव्हा एवढं डोकं उपाटलं.
हम्म, हम्म, हम्म. आणि त्याचं काहीच आलं नाही.
काहीच नाही आलं, घरातून घातले ना मग सांगा ते काय. हा काय करायचं मग टाकलं ते करून.
नाही. अहो, गेल्या वर्षी कांदे आम्ही 100 न दिले.
भावच मिळत नाही. 100 ने नेले.
हो.
काहीच नाही भाव भेटत, काय खावा काय.
आणि मागून जाऊ भाव उठला तर मग मोठ्याला देण्याला भाव ते पक्का.
हा, म्हणजे सामान्य शेतकऱ्यांना काहीच भेटत नाही.
मग काहीच नाही, काहीच
काहीच नाही शेतकऱ्याला, काहीच नाही.
काहीच नाही भेट. आता तुम्ही समक्ष पाहता ना.
हा, तोच विषय आहे एकदम आता.
आता एवढी भाजी लाला करती. हा ते व्यापाऱ्याला फुकट नेऊन द्यावं का काय करा आपलं घरचं खाऊन. हं? असे कसे व्यापारी येईल?